नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतीमाल बाजारातील चढउतार कायम आहेत. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेतमार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या बाजारात मोठ्या प्रमाणात सट्टेबाजी सुरू आहे. त्यामुळे कापूस दरवाढीला पोषक वातावरण असूनही भावावर दबाव आहे. कापसाच्या वायद्यांमध्ये सातत्याने घट होत आहे. आज दुपारपर्यंत 78 सेंट प्रतिपाऊंडवर आले होते. देशातील बाजारातही चढउतार सुरूच आहेत. दुपारपर्यंत 57,770 रुपये प्रतिखंडीवर भाव होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी 7,200 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान होती. बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या भावातही काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आज दुपारपर्यंत $11.78 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन पुन्हा काहीसे कमी होऊन $353 प्रतिटनांवर आले होते. देशातील बाजारातही सोयाबीनमध्ये नरमाई आली आहे. सोयाबीनचा भाव 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीनच्या भावातही आणखी काही दिवस दबाव राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. सध्या लग्नसराईमुळे हळदीला चांगला भाव मिळत आहे, तर दुसरीकडे बाजारातील हळदीची आवक कमी. देशातील उत्पादन यंदा घटल्याने आवकेवर परिणाम झाला आहे. त्यामुळे ऐन आवकेच्या हंगामातही भाव चांगले होते. सध्या हळदीला सरासरी 14,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवक कमी असल्याने दराला चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी 7,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात सध्या तुरीचे भाव टिकून आहेत. तुरीला सध्या सरासरी 10,500 ते 11,500 रुपयांचा भाव मिळत आहे. दुसरीकडे बाजारातील आवक मोठ्या प्रमाणावर घटली आहे. महत्त्वाच्या तूर उत्पादक महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील बाजारांमध्ये तूर आवक नगण्य होत आहे, तर दाल मिल्स गरजेप्रमाणे तूर खरेदी करत आहेत. तूर बाजारातील स्थिती पाहता पुढील काळात तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ताच सबस्क्राईब करा.